जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं वारं आता ग्रामीण भागात चांगलंच वाहू लागलंय आणि अशातच आता जुन्नरमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचा आणि इच्छुक उमेदवारांचा मेळावा जुन्नरचे माजी आमदार अतुल बेनके यांच्या नारायणगाव येथील निवासस्थानी जिल्हाध्यक्ष प्रदीप गारटकर यांच्या अध्यक्षतेखाली आज घेण्यात आला. यावेळी झालेल्या मेळाव्यानंतर पत्रकारांसोबत बोलताना अतुल बेनके यांनी राष्ट्रवादी काँग्रेस आयात उमेदवारांना संधी देणार नसल्याचं स्पष्टपणे सांगितलंय. पण यामध्ये एक पण सुद्धा त्यांनी मागे ठेवलाय. नेमका काय होता हा पण, पाहुयात अतुल बेनके यांच्या स्टेटमेंटमध्ये.
करू, तुम्ही म्हणाले असं होणार नाही, मग नक्की काय?
होणार नाही असं नाही म्हणालं. स्वतंत्र लढण्याची आमची क्षमता आहे, तयारी आहे आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल सुद्धा केलेली आहे. तरी सुद्धा काही पक्षाचे लोक महाआघाडीतले असतील किंवा महायुतीतले असतील ते आमचे तालुका अध्यक्ष पांडुरंग पवारांशी संपर्क साधून आहे. काही जर ॲडजस्टमेंट्स करायच्या ठरल्या तर तिथल्या स्थानिक कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन, दादांची परवानगी घेऊन तसं पुढे जाण्याची तयारी आहे.
आयात उमद
पक्ष काय
आयात उमेदवारांना संधी देणार का पक्षातल्या लोकांना संधी देणार?
पक्षातल्याच लोकांना प्राधान्य दिलं जाणार आहे. शेवटी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा कार्यकर्त्यांच्या बेसवर उभा राहिलेला आहे. पण एखादा माणूस तो जर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये येणार असेल आणि त्याची आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सहमती असेल आणि त्याचा पक्षप्रवेश झाल्यानंतर त्याला उमेदवारी द्यायचा का नाही हे निर्णय दादा आणि ते वरिष्ठ श्रेष्ठी घेतील.
अतुल शेठ, सावरगाव कुसूर गटामध्ये आपण काय तुमच्या उमेदवार जे आशाताई संभावे आहेत त्यांना काही पाठिंबा देणार आहात किंवा आपला उमेदवार असणार आहे?
नाही, अजून तसं काही नाही आहे. आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची तयारी केलेली आहे. ते नंतरचा तेव्हा तेव्हाचा विषय चर्चा अंती आम्ही आमच्या तिथल्या गटाच्या लोकांशी घेऊ, पण स्वतंत्र लढण्याची तयारी आम्ही केलेली आहे.
गुलाब पारखे यांनी आपल्या राष्ट्रवादी पक्षामध्ये प्रवेश केला होता, परंतु आता त्यांनी घरवापसी केलेली आहे.
आता कुणी कसं वागायचं हा त्यांचा विषय आहे, पण कोणाच्या वागण्यावरून आम्हाला काय फरक पडणार नाही. तिथं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची सीट निवडून येणार एवढं मी ठामपणे सांगतो. ठीक आहे, धन्यवाद. Thank you very much. Jai.